बीड जिल्ह्यात भयान दुष्काळामुळे वन्यजीव कासावीस झाले असून सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी वन परिक्षेत्र अधिकारी यांना तक्रार केली आहे. सदर तक्रार आज मंगळवार दिनांक सोळा एप्रिल रोजी दुपारी एक वाजता केली आहे. बीड जिल्ह्यामध्ये भयान दुष्काळ पडल्यामुळे पाण्यासाठी वन्यजीव कासावीस झाला आहे. वनपरिक्षेत्रातील पाणवठे कोरडेठाक पडले असून वन्य प्राण्यांची नित्यनियमाने सोय व्हावी यासाठी वन विभागाने बांधलेल्या पाणवठ्यात टँकरद्वारे दोन तीन दिवसाला पाणी सोडणे बंधनकारक असताना मात्र त्या ठिकाणी नित्यनियमाने पाणीपुरवठा होत नसल्याचे निदर्शनास आले आहे. यामुळे अवकाळी पावसाने तळाशी साचलेल्या पाण्यात शेवाळ साचलेले आढळून येते. वन्यजीव पाण्यासाठी भटकंती करत असून वन्य क्षेत्रातील पाणवठे कोरडेठाक पडल्याने वन्यजीव पाण्यासाठी कासावीस होत असल्याचे दिसून येत आहे. परंतु वन्यजीवांची तहान भागवण्यासाठी वन विभागाला फुरसत मिळत नसल्याने मानवासह वन्य प्राण्यावर पडलेल्या दुष्काळाबाबत वन विभागाला गांभीर्य नाही का, असा सवाल उपस्थित करत सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी वनपरिक्षेत्र अधिकारी काकडे यांना तक्रार केली आहे.